नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही, ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र. आज आपला आहे पान क्रमांक 183 ते 185. मुक्ताई खाली वाकली. तिने निवृत्तीनाथांचे चरण धरलेत. तिच्या डोळ्यांमधून आनंदाश्रू वाहू लागलेत. निवृत्तीनाथांनी मुक्तेला उठवलं, तिला कुशीत घेऊन थोपटलंय. तिच्या पाठीवरून आईच्या मायेने हात फिरवलाय. तिच्या डोळ्यातले आनंदाश्रू पुसलेत. निवृत्तीनाथांनी मुक्तेला भरभरून आशीर्वाद दिलाय. मुक्तू, तू म्हणजे वरल्या निळाभोर अथांग पसरलेल्या भव्य आकाशाचं प्रकट मानवी रूप आहेस. आजपासून तुझ्या मुखातून जे जे शब्द बाहेर पडतील ते ते वेदासमान पवित्र असतील. तुझ्या शब्दांना विलक्षण तेज प्राप्त होईल. मुक्ते, आज अश्विन शुद्ध प्रतिपदा, आजची ज्ञानाची पहिली पहाट. आजपासून अश्विन शुद्ध पौर्णिमेपर्यंतचे हे 15 दिवस ज्ञान दिवस म्हणून यापुढे ओळखले जातील. निवृत्तीनाथांनी मुक्तेच्या हातात दुधाचा पेला दिला. ज्ञानदेव आणि सोपानाला दूध दिलं. पहाट उमलायला लागली होती. सर्वत्र चंदनगंध दाटला होता. मुक्ताई खूप प्रसन्न होती. योगमाया मुक्ताईच्या मुखातून अनुभवलेलं योगामृत अभंग रूपाने प्रथमच प्रकट झालेलं होतं. पहिली माझी ओवी प्रातःकाल होता, पहिली माझी ओवी प्रातःकाल होता, गाईल विधाता त्रिकुटीचा, गाईल विधाता त्रिकुटीचा, त्रिकुटीचा देव आचार क्रिया शक्ती, त्रिकुटीचा देव आचार क्रिया शक्ती, स्थूल देही वर्तती रत्नप्रभा, स्थूल देही वर्तती रत्नप्रभा. दशदिशा वेगळी नित्य निरंजन, दशदिशा वेगळी नित्य निरंजन, निशब्दी हे खूण ओळखावी, निशब्दी हे खूण ओळखावी. निवृत्ती प्रसादे बोले मुक्ताबाई, निवृत्ती प्रसादे बोले मुक्ताबाई, अनुभवाचे डोही स्थिरावली, अनुभवाचे डोही स्थिरावली. ज्ञानदेवांनी मुक्ताईला जवळ घेत म्हटलंय, मुक्ते, तू तर योगिनी आहेस, योग मार्गावरील अधिकारी पुरुष आहेस, परंतु आता तू जो अभंग म्हटलास ना, त्यातून तू तुझा प्रत्यक्ष योगानुभव शब्दामधून प्रकट केलायस. आम्हा भावंडांमध्ये तू सर्वात उंच आहेस असं मला वाटतंय. ज्ञानदेव भरभरून बोलत होते आणि मुक्ताईला खूप संकोच वाटत होता. मुक्ताईच्या वाढदिवसाची पहाट तिच्या स्वतःच्या स्वतंत्र रचनेने उमलून आलेली होती. ज्ञानदेवांच्या लक्षात आलंय की छोट्या मुक्ताईला आपल्या ज्ञातेपणाची पूर्णपणे जाणीव आहे आणि तिच्या योगानुभवाचा षडज लागलेला आहे, षड्ज लागलेला आहे. निवृत्तीनाथ ज्ञानदेव म्हणाले, सद्गुरुराया, मुक्ताई किती छान प्रमाणे प्रकट झाली आहे बघा ना. सद्गुरुराया, तिच्या वाढदिवसाच्या दिवशी तू तिच्या ज्ञानाच्या अत्युच्च आसनावर बसव, कारण ती केवळ आपलं ज्ञान कोरडे प्रकट करत नाहीये, तर शाश्वत शब्दांचं माध्यम देऊन शुद्ध ज्ञान प्रकट करीत आहे. निवृत्तीनाथ ज्ञानदेवांना म्हणाले, आजपासून पौर्णिमेपर्यंत मी तुला गीता तत्वज्ञान समजावून सांगेन. मुक्ताबाळा, तुझ्या आजच्या वाढदिवसाची भेट म्हणजे हे गीता भाष्य आहे, अर्थातच गीता संबोधिनी. गीता हे शास्त्र आहे, ह्यात अध्यात्मासंबंधी प्रदीर्घ चर्चा आहे. एक लक्षात घे की अध्यात्म हा मानवी नीतीचा पाया आहे आणि गीता हे अध्यात्मप्रधान नीतिशास्त्र आहे. अर्जुनाने भगवंताला नीतिविषयक प्रश्न विचारलाय. वास्तविक अर्जुन क्षत्रिय आहे, त्याचं विहित कर्म लढाई करणं हे आहे आणि भगवंताने त्याला तू लढाई कर एवढंच उत्तर न देता त्यांनी जी चर्चा केली आहे ती नीतीशी निगडीत आहे आणि म्हणूनच गीताशास्त्र निर्माण झालं आहे. ज्ञानदेवा, आपल्या तातांनी तर आपल्याला प्रथम गीता समजून सांगितली. भगवान श्रीकृष्णाने अर्जुन नावाच्या आपल्या परमशिष्याला प्रथम भारतीय अध्यात्म सांगितलंय आणि नंतर त्याला युद्धात सामील होण्यास उद्युक्त केलेलं आहे. भक्तश्रेष्ठ अर्जुन भगवंताचं अध्यात्म भारलं बोलणं ऐकून कृतकृत्य झालाय आणि नंतरच त्याने युद्धाला सुरुवात केली आहे. भगवान श्रीकृष्णाने सर्व तत्वज्ञान सांगून अर्जुनाला पूर्णपणे ज्ञान दिलंय. त्याच्या मनातला मोह नष्ट केलाय आणि अज्ञानाचा अंधकारही नष्ट केलाय. तेव्हा अर्जुन भगवान श्रीकृष्णाला म्हणाला आहे, नष्टो मोह स्मृतिर्लुब्धा त्वत्प्रसादान मयाच्युत स्थितो मेसी गत संदेह करिष्ये वचनम तव. ज्ञानदेवा, मानवी मनातल्या संशय, अज्ञानाचा काळोख आणि जबरदस्त मोह हे नष्ट झाल्याशिवाय माणसाला नीतिप्रधान आयुष्य लाभत नाही रे. आपल्या माय तातांचा बळी या अंधार भारल्या अज्ञानाने नीतीचा जो अभाव होता त्यामुळे घेतला गेला आहे. ज्ञानदेवा, हा अंधार तू आता दूर कर. गावकऱ्यांना कुणकुण लागली की शिवमंदिरात राहणारी ही चार भावंड योगी पुरुष आहेत, नाथपंथी जोगी आहेत. इतकं तेजपुंज योगी पुरुष गावाने आजपर्यंत अनुभवलेलंच नव्हते. घराघरातून घटस्थापन झालेले होते, परंतु शिवालयातील 6 वर्षाची चिमुरडी परकरी मुलगी प्रत्यक्ष देवीचं स्वरूप, तेजस्वी स्वरूप घेऊनच आली आहे. नव्हे तर ती मानवी रूपातली देवीच आहे याची गावाला खात्री पटली होती. गावकरी दर्शन घ्यायला येत, येताना प्रसाद म्हणून फळं आणत, फराळाचं आणत. ज्ञानदेवांना ह्या 15 दिवसाच्या मुक्कामात भिक्षा फेरी करावी लागलीच नाहीये. बऱ्याच बायका मुक्ताईची ओटी भरत. चिमुरड्या मुक्ताईला खूप गंमत वाटायची. या ज्ञानसंपन्न विवेकी भावंडांनी आळंदीकरांचा असह्य अन्याय जन्मक्षणापासून सहन केला होता. या परक्या गावात मात्र भाविक लोक या भावंडांना आवर्जून भेटायला येत होती. निवृत्तीनाथ गीता भाष्याला बसले की आलेले गावकरी निवृत्तीनाथांच्या भोवतीने बसत. 12 वर्षाचा कोवळा योगी अप्रतिम भाष्य करतो आहे याचं गावकऱ्यांना खूप आश्चर्य वाटायचं. निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपाना आणि मुक्ताई या 4 भावंडांच्या सहवासात सगळे गावकरी आपलं वैयक्तिक दुःख विसरून गेले होते आणि खूप आनंदी झाले. त्यांना फक्त एवढंच कळलं होतं की हे आळंदीचे व्युत्पन्न ब्राह्मण पंडित आहेत आणि यात्रेसाठी बाहेर पडले आहेत. आपण अवतारी पुरुष आहोत याची किंचित सुद्धा जाणीव गावकऱ्यांना होणार नाही याची काळजी निवृत्ती आणि ज्ञानदेवांनी घेतली होती. दिवस उत्तम चालले होते. पौर्णिमेला निवृत्तीनाथांचं गीताभाष्य संपलंय. गीता संबोधिनी हा ग्रंथ सिद्ध झाला होता. सोपानाने सुवाच्य अक्षरात तो लिहून काढला होता. पौर्णिमेच्या रात्री चौघेही शिवाच्या गाभाऱ्यात जमलेत. निवृत्तीनाथाने जप समाधी लावली. त्यांच्या रंध्रारंध्रातून ओम नमः शिवायचा जप निनादत होता. मध्यरात्री आकाशात शंखध्वनी झालाय. भगवान श्रीकृष्णांनी आपला पांचजन्य शंख फुंकला होता आणि भगवान श्रीकृष्ण क्षणात शिवमंदिरात आलेत. त्यांनी निवृत्तीनाथांना जप समाधीमधून जाग केले. निवृत्तीनाथांना भगवंताचं दर्शन झालंय. निवृत्तीनाथांनी भगवंतांना साष्टांग नमस्कार घातलाय आणि आपला हा गीताभाष्य ग्रंथ भगवंतांना अर्पण केलाय. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, निवृत्ती, हा ग्रंथ तू ज्ञानदेवांना योग्य वेळ झाली की दे. काही काळ गेल्यावर मी ज्ञानदेवांच्या मुखातून बोलणार आहे. आणि एवढं म्हणून भगवंत अदृश्य झालेले आहे. आणि आपला हा भाग आपण आज इथेच संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.